श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र, श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री पांडुरंगाभ्यो नमः. श्री सद्गुरु सहजानंद पूर्णानंद ब्रह्मानंदनाथ गुरुवे नमः. देवा तू पतित पावन, मी द्वारी याचक दिन, उद्धरी मज लागून दयानिधे करुणा करा. देवा तू उदार म्हणविसी, परी घेतल्या विन न देशी, ब्रीदही वागविसी पावन कर्त्याचे. धर्माघरी यज्ञ झाला, न सोडवी उच्छिष्टाला, एकाशिता लागी भुकेला महायोगी शुकमुनी. ते तुझ नाही देखवले, मनसी ब्रह्मवेत्ते येऊन जेविले, ऐसे उदारत्व भले असे तुझे देवा. द्रौपदीचे संकटकाळी द्रोणी थाली गृही ठेविली, मनसी मज भूक लागली काही दे भोजना. शेवटी शाखा पात्र मागुनी खासी विचित्र, केवडा तू उदार म्हणे देवा. सुदामाचे मुष्टीभर पोहे आधी खासी जीवे भावे, मग हेमनगर स्वभावे देसी तया लागी. काहीतरी तुझला द्यावे, त्वा आम्हासी पाळावे, शेखी ब्रीदही वागवावे पतित पावनाचे. मी दीन याचक भिकारी, धरणे घेतली महाद्वारी, कर्मभक्तीची कैसी परी नेने देवा. वेडे वाकुडे बोले तुझे नामची गाईले, आता तारिले अथवा मारिले लेकरू तुझे. ऐसे भक्तीसी लागलो दुर्बळ परी भुकेलो, चरणसेवा अंतरलो क्षमा करी दयाळे. मी तुझे अज्ञान लेकरू, बोलिलो वेडे वाकडो उत्तरू, नका करू अनादरू सद्गुरु राया. आता कृपा भांडवल सोडी, भरी माझी मतीची पोतडी, वेगी भवपाश तोडी माऊलीपणे. प्रेम देता काय जाईल, तुझ घरी काय कमी पडेल, धरिले दोन्ही चरण कमल तारी अथवा मारी. ऐसा भाव जाणून निका, मनी आनंदला निज सखा. पूर्णावतार श्री गुरु तुका, काय करिता जाहला. सहज कृपेचे देखणे, फिटले जन्मांतरीचे पारणे. सीताराम पुत्र बापू जाण, राहणार पाटोद्याचे. जातीचे ब्राह्मण ऋग्वेदी, देवी दर्शनासी जाता मार्गामध्ये. मातापुरी पोहोचता त्रिशुद्धी, कीर्ती ऐकली तुकेंद्राची. आधीच भूमी सोज्वळ, त्यावरी वर्षे अपूर्व जळ, पेरी बीज निर्मळ, राशी जोडे धान्याची. तेवी निज भक्त प्रेमळ, जया अंगी भक्तीचे बळ. निश्चय केला तात्काळ, सद्गुरु उपदेश घ्यावा. शरण जाऊनी संतापासी, दूर करीती तापासी. नित्यानित्य करुणी विवेकासी, दृढ चरणासी लागला. साधन चतुष्टय साधिले, ह्या मूत्र फळ त्यागिले. शमदमादी निवविले, निजांगे जयाने. तत्वातत्व विचार, जाणूनी शास्त्रोक्त प्रकार.
निर्वाळुनी भूमिचार चरणवंदी तुकेंद्राचे. स्वच्छ निर्णय पाहिला देते झाले उपदेशाला. नुलंगी विधी मर्यादेला सेवा निष्कटंक दित करीतसे. तन्मन घेऊनी धन काष्टे आणि वनातून. सद्गुरु कोठेही भक्षिती अन्न यासी निराहार पडे. कधी शेण गोळा करावे गोवऱ्या वेचाव्या जीवे भावे. तीन तीन रोज उपवास पडावे परी कोणी न पुसती. हे का सद्गुरुसी न कळे परी पाहिजे कसुनी बळे. धरू जाता चरण कमळ लत्ता प्रहार करिता ती. म्हणती हा बापू चोर यासी वर्ज करावे घर. भिक्षा न वाढी अनुमात्र उपवाशी राहू द्या. दुजे कोणी चर चरणचुरिता नावडे गुरुसी तत्वता. बापू हाती चरण चुरिता कंटाळा नये स्वामीसी. एके समयी नवल वर्तले बापूचे हातासी धरिले. मठातून काढून दिधले एकाएकी तुकयाने. उष्णकाळ दिवस कठीण उप उपासनी करी अन्न अन्न. गावी ठेविले सांगून बापूसी भिक्षा न द्यावी. जरी कोणी भिक्षा देईल त्याचा वंशक्षय होईल. मग शेवाळ्यास एखाद वेळी भिक्षेप्रती जात असे. गुरुचरणी वृत्ती जडली क्षुधा तृषा अवघी हरली. ऐसी संवत्सरे लोटली एक तपसंख्या. कोणे एके समयी द्वादशी होती पाही. देवपूजक देवपूजा करिता लवलाही सद्गुरु सन्निध पातले. एक मोठे काष्ट घेऊनी शिरी ताडिती तये क्षणी. देती देवासी टाकुनी जला माझी. अरे अवघ्यात अवघे पाहण्यात एक माझा पंढरीनाथ. काष्ट घालिता डोकीत रक्तस्राव जाहला. देवत्व घेऊनी सत्वरित टाकुनी दिले कुपात. क्षमा कीजे कृपावंत म्हणून चरणासी लागला. ऐसे लोटले द्वादश संवत्सर सेवा जाहली अपार. सद्गुरु म्हणती करुणापार हा कृपेसी पात्र जाहला. श्री गुरु मनी वाटले याचे भक्ती ऋण साचले. सर्वा परीस आगळे तोषविले मज लागी. सेवा घेतल्या वाचून निज भक्त झाला कोण. द्यावा मज निवडून एक तरी. राम अवतारी वायुनंदन जगन्माता आणली शोधून. लंकेसी घेऊन अग्न निपात केला रावणाचा. पाहत्या अर्जुने श्रीहरी सेवेने कष्ट विले घरी. होऊनी पांडवांचा सहकारी कौरव सर्व निर्दाळिले. ध्रुव बालक आठवी मणी शेखी पाहुणी चक्रपाणी. ध्रुवपद दे त्या लागुनी अढळपणी बैसविले. घेतल्या वाचून देव देईना सेवे वाचून गुरु भेटेना. परमात्मा कष्ट करीना ना श्री गुरु घरी. तो प्रकार जाणून ध्यानी बापूने सेवा केली निशिदिनी. आता काय द्यावे म्हणून श्री गुरु मनी चिंतिती. आता काही देण्यासी उरलेच नाही मजपाशी. पाहती कालावधीसी म्हणती देऊ आपले पद. ऐसी मार्ग प्रतीक्षा करीती तव प्राप्त झाली कळ काळगती. कळू आले सद्गुरु प्रती बापूस बोलाविले. आता समय समीप आला आम्ही जातो परलोकाला. तुम्ही करावे महोत्सवाला श्री गुरु चिन्मयाचे. हे छाती आणि पादुका पूजे ठेवणी भावनिका. चंद्रदेशी भागुनी मागुनी भिका श्रीजी उत्साहा कारणे करावे. ऐसे आज्ञापुनी सत्वर त्यागिते झाले कलेवर. सर्व मिळून जय जयकार करीते झाले निजभक्त. येहळेगावी समाधी करून आज्ञेनुरूप व्यवस्था ठेवून पक्षमास लोटला तिथून येते झाले हिंगोलीसी. पादुकेची स्थापना केली सेवेसी ठेवून भक्तमंडळी. उत्साह महोत्साह यथाकाळी आनंदे होत असे. ऐसे पंचसंवत्सर लोटता मनी वाटली विरक्तता. गृहस्थाश्रय सांडोनी हंसरूपता प्राप्त झाली गुरुराया. लक्ष लागले तुकेंद्र नामी म्हणून नाम उपेंद्र स्वामी. सांडोनी विद्वत्तेची उर्मी सदाचरणी निमग्न. वर्ते जरी जगा माझी क्रियाकर्म सर्वत्यजी. राहे सहजासहजी निज धर्मासी न टळे. त्या श्री गुरु प्रतापे भवरोग त्वरित हारपे. संबंधादी बाधा अमुपे प्रत्यक्ष दूर होती. ऐसा अनुभव होऊनी ऐकुनी डोई फोड्याची भगिनी तानुबाई सत्वर येऊनी दृढ चरणासी लागली. श्री गुरु चरणी लीन झाली संबंध बाधा दूर झाली. धन्य धन्य तुका माऊली केली करणी अघटित. जगी सत्शिष्य शोभले सद्गुरु चरणी लीन झाले. उपेंद्र स्वामी निवडिले शिष्य मंडळीत. जैसा राम भक्तात हनुमंत की पक्षीकुलात विनिता सुत. दैत्यकुल्ली प्रल्हाद भक्त एकनिष्ठ श्रद्धावान. तैसे उपेंद्राने स्थापुनी पादुकेसी भ्रमण करती चहुदिशी. उद्धरोणी दाविती मार्गासी श्री गुरु तुकयाचे. जाता जाता स्वारी गेली मार्गी मुक्काम का झाला करखेली. तेथील देश लेखकाशी बातमी कळाली धावून आला दर्शनासी. नाम त्याचे नारायण चरणी झाला बहुलीन. म्हणे माझी कन्यारत्न अतिशय मुमुर्षु जाहली. अस्थिपंजर राहिले अन्नोदक वर्जले. आसन्नत्व प्राप्त झाले भरवसा नसे क्षणाचा. औषधी देऊनी थकलो जपादी साधने कष्टलो. शेवटी निराश होऊनी बसलो दीनवाणी. तो अकस्मात स्वारी आली कन्या श्री गुरु चरणी लोटली. निराशा तरी जाहली मरो अथवा जीवो. श्री गुरु कृपा करीती जन्मांतरीचे रोग दुरावती. तेथे या कश्चित रोगाची गणती काय असे गुरुराया. ऐसा निश्चय पाहुनी टाकिली सन्निध आणुनी. जय तुकाराम महाराज म्हणून तीर्थप्रसाद दिधला. नारायण आनंदे मानसी लागला श्री गुरु चरणासी. घालुनी ब्राह्मण भोजनासी सुखी नांदतसे. तीर्थमुखी पडता दूर होऊ लागे व्यथा. एक मास लोटता निरोग मुलगी जाहली. दुधी दही घालता इरजू लागे तत्वता. तैसे दिननिशी प्रसाद घेता रोग गेला तात्काळ. ऐसी कृपा करुणी त्वरित इंगोलीस आले निश्चित. रामजी धन देऊन हेत मार्ग पाहत बैसला. बयना भगिनी दया तयाची दुर्घट व्याधी जडली साची. सीमा झाली उपायाची शेकडो रुपये खर्चले. जो जो करी उपाय तो तो घडे अपाय. शेवटी आठवणी तुकामाय चरणी लागे स्वामीचे. सद्गुरु स्मरण करुणी देती तीर्थे प्रसादा लागुनी. तत्काळ रोगमुक्त होऊनी सुखी जाहली. ऐसे कित्येक येऊनी जाती पावन होऊनी. तीर्थप्रसाद देऊनी उद्धरती सत्वर. पंढरीचा बाबा राव बाळकृष्ण वगैरे मंडळी सर्व सेवा करुणी अभिनव सुखरूप होऊन गेले. तुकारामाने विठाबाई जाण सेवा करीती निशिदिन. निरंतर झाले नीन लीन श्री गुरु चरणी. उपेंद्र स्वामी ठाई ठाई भ्रमती, ध्यानी मनी श्री गुरुमूर्ती, उत्साह महोत्साह करती तुकेंद्र आणि चिन्मयाचे. हे श्री गुरु प्रताप आगळे, कोण जाणे त्यांचे लीले. अंध बधिर लंगडे खुळे, दर्शन मात्रे पावन होती. ज्याचे जैसे कर्म भोग, तैसे घडती सवेग. मिळताची श्री गुरु योग, सुखरूप होताती. आता तुकेंद्राख्यान झाले, श्री गुरुनी सिद्धीस नेले. कृपा करून लळे पुरविले बाळाचे. सहज भेटले स्वामी उपेंद्र, उपेंद्र नव्हे हेची तुकेंद्र. सहज दर्शने पवित्र केले दासासी. सांगुनी पूर्वापार विचार, चरित्र बोलविले सार. ठेवूनी अभयकर पावन केले दयाळे. आता मन करुणी एकाग्र, श्रोती परिसावे सादर. प्रथमाध्यायापासून ग्रंथासार ऐकावा संतजनी. तुम्ही दिल्या अवधान, वक्त्यासी कवित्व व्युत्पन्न. पौर्णिमेसी देखता चंद्रपूर्ण, सागर जैसा उचंबळे. असो आता बहु बोली, प्रथमारंभे गणेश देवता नमिली. वाग्देवी सरस्वती पूजली, सुमन सुमने करुणी. नमिले सद्गुरुनाथा, जो महावाक्य तत्वदर्शिता. आदि मायेहून परता, ओम सोहमांचे निजरूप. वैकुंठवासी श्री विष्णूनी आज्ञापिला शुकमुनी. त्यांनी अवतार धरुणी तुकाराम रूपे प्रगटले. स्वरूपी रमती अगोचर, बाळलीले खेळता साचार. केला पैनगंगेचा उद्धार, गर्तमिशे करुणी. उमरखेडी जाऊनी हरला द्विजाचा अभिमान. कीटकमांसी भ्रष्टलेले अन्न शुद्ध केले तुकयाने. भोजन झाली यावरी गोचरासी भेटुनी अगोचरी. चिन्मयानंदाची मनोमनी पूजा करी. समाधी डोलवली प्रथमाध्यायी. दुसऱ्या अध्यायात येळेगावी देशमुख परमभक्त. त्याचे श्री श्री संभोगा मागुनी त्वरित बाळ झाले षण्मासाचे. गंगे माझी यात्रा बुडता नौका काढिली तत्वता. ही द्वितीयाध्यायी कथा श्रवण केली श्रोतेजनी. गर्व धरुणी गोसावी तुकयासी छळती ते समयी. परंतु प्राणास मुकले दोघेही, त्यासी जिवंत केले सद्गुरुने. सूर्यग्रहणी नांदेडा प्रती जमेदार स्त्रिये सहजाती. एका घंट्यात आक्रमणी क्षिती पर्वकाळ सारिला तृतीयाध्यायी. चतुर्थाध्यायी स्वामी गोचर महायात्रेचा करुणी विचार. तुकयाचे भेटीसी येतास्तवर आज्ञापिती पाटलासी. पाटलाने तुकयासी कोंडिले, गोचर स्वामी भेटीसी आले. तुकाराम देवळी गुप्त झाले, अगोचर भेटले मळ्यात. तुकयाच्या भक्तीची प्रेमलता पाहुणी प्रसन्न रुक्मिणी माता. रावसाहेबाचे गृही जाता रस केला आंब्याचा. रावसाहेबाचे गृही जाता रस केला पंचमाध्यायी. सहावे अध्यायी कथन इंगोलीचा सावकार वामन. त्याची संबंधभाता हरून सायुज्यता दिली निज भक्ता. द्विजे प्रसार प्रसार टाकीला, दुर्धर शूळ पोटी उठला. हात फिरविता त्याचे दुःखाला निवटिते जाहले. हरिदिनी रात्र समयासी सत्वर जाऊनी पंढरीसी. पांडुरंगा नमुने उमरखेडासी परत आले सातवे अध्यायी. एका कोमटीन बाईला दुर्वाक्य बोलता पुत्र झाला. तैसाच बाजीराव कोपरेकराला पुत्र झाला गुरुकृपे. पटवाऱ्याचा मुलगा शंकर क्षयरोगाने जर्जर. स्वप्नात देऊनी अभयकर सुखी केले अष्टमाध्यायी. शके अठराशे नवात ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षात अष्टमी तिथी परम पवित्र गेले स्वामी वैकुंठी. उपेंद्राने येहळेगावी समाधी स्थापुनी लवलाही. इंगोलीस जाऊनी पाही मठ स्थापिला तुकयाचा. तीर्थप्रसाद देता हरली बहिणाबाईची व्यथा. तैसीच पटवाऱ्याची कन्या तत्वता प्रसादे मुक्त जाहली. तुकयाचे करिता ध्यान बापूसी बाणले वैराग्यपूर्ण. गृहस्थाश्रय सोडून जाण हंसरूपी मिनले उपेंद्र. इतुके नववे अध्यायी कथन स्वामी तुकया समर्थ जाण. त्यांचे चरणी नमन करून ग्रंथ संपविला. हे अध्याय झाले नव अद्भुत नवरस भक्तीचे लाघव. अंतरी वसोनी सद्गुरु राव बोलविते जाहले. जो भाविक भक्त प्रेमळ श्रवण पठणे निर्मळ. करुणी पाहिलं तत्काळ मोक्षपदी बसे. भक्ती ज्ञान वैराग्य लाभुनी उदयासी सभाग्य. भवरोग दौडुनी सभाग्य देता ती श्री गुरु. न वर्णवे तुकेंद्र प्रताप वर्णन करिता हरिताप. मम मना मम मानसी शिरोनी चिद्रूप आठवणी देती. ही अगाध शक्ती अगोचर हृदय भेटवी परमेश्वर. ध्यानी मनी चरणी शिर ठेवू निशी दिनी. धन्य केले तू गुरुराया न भेटे कदा भवभया. पाठी राखा असता दृश्यादी बाया काय करील. जे बोबडे बोल बोलविले ते सद्गुरूचे सामर्थ्य वाहिले. मी शक्तिहीन अर्भक केवळ आता मूळ अज्ञान. तीळ मात्र अहंकृती जरी येईल निश्चिती तरी जन्म मरण पंक्ती न चुके दयाळा. आता श्रोते साधू संता क्षमा करा विजी समर्था. न्यूनाधिक दृष्टीस पडता दुषू नये सर्वथा. नाही अध्ययन केले किंवा काव्य नाही पडले. मग शास्त्रे स्वप्नी देखिले हेही नाही. आता असो ही बहुबोली विनंती पाहिजे श्रवण केली. चित्ती शिरोनी श्री गुरु माऊली बोलविले तैसे बोलिले. कृपा त्या श्री गुरुवीराची दया आली लेकुराची. बोलविली बोली साची संत महिमेते. हा दास हिंडे देशोदेशी करुणा आली श्री गुरुशी. शिरोनी राम जानकी मानसी बोधविले स्वल्पा स्वल्प. ते चिंतन करिता नित्य दृश्यादी वाटे अनित्य. गोड लागे परमार्थ संत महिमा वर्णो वाटे. दर्शन झाले स्वामी उपेंद्राचे वर्णिले चरित्र तुकेंद्राचे. अपूर्णासी पूर्ण करील साचे तुकेंद्र माऊली. जरी मी रोजगारी मल्हारी कुमार माधवे संताचा अंकिला किंकर. जीवन नाम सांगून निरंतर जागविती मजला. हे बोल संतची बोलविती एरवी माझी किती अल्पमती. सहज चरण रज होता प्राप्ती रजाचे गज होती पै. धन्य केले गुरुराये आपले चरित्र आपण बोलती स्वय. नमन करुणी चरणद्वय आठवू मानसी. जो मुमुक्षु याते श्रवण पठन करी तुका उभा तेथे निरंतरी. सारोनी भवभयतारी नेईल तया पैलपारा. अनेक पीडा राहे दूर ज्ञानभक्तीचे हे घर. अर्चन पूजने चमत्कार अनुभवा येईल सहज. जो नेमे नित्य पाठ करी त्यासी आत्मत्व प्राप्ती निर्धारी. तुकेंद्र गुरु परोपरी त्याचे हृदय प्रगटती. जो जो इच्छिल मानसी रिद्धी सिद्धी उभ्या द्वारासी. संतती संपत्ती अहर्निशी देती विपुल. सहस्रपाठ जो करी क्षयादिकुष्ठे निर्धारी. सारुणी सर्व दुरी दुरचे दुरी नेताती श्री गुरु.
अर्धसहस्र करिता पठन त्याचे सर्व पळती विघ्न. राजभय चोर भयापासून मुक्त करीती तुकेंद्र. अष्टोत्तर वेळा वाचिता पाहे त्याचे सर्व चुकती अपाय. दुजा अनेक उपाय करण्याची न लगे. जो रोज एक पाठ करी त्यावरी सद्गुरु कृपा करी. अंतकाळी निर्धारी जाईल तो सायुज्य पदा. ऐसा हा तुकेंद्राचा महिमा ज्यांचे स्वाधीन परमात्मा. श्रवणे पठणे हरुणी भवभ्रमा भवरोग जातील. कित्येक तरले आणि तरती हा निश्चय धरुणी दृढचित्ती. भक्तिभावे श्री गुरुमूर्ती पूजावी आदरी. पूजा अर्चा करुणी निद्रा करीती उशास घेऊनी. तात्काळ दृष्टांत देऊनी निवाडा करीती पै. हे सत्य जाना भेटेल सद्गुरु राणा. चिरंजीव करुणी वैकुंठीचा राणा दर्शन देतो प्रत्यक्ष. विश्वासी विश्वासे तरेल अविश्वासी अविश्वासे बुडेल. म्हणून श्री गुरुचे बोल अमान्य करू नये. संतवचनी अविश्वास ठेवणे हेची दास्यत्वासी उणे. देवगुरु दुजे पाहणे या नाव अविश्वास. अविश्वास अविश्वासायासी न होय प्राप्ती. विश्वास ठेवावा सत्यदृढ भक्ती. कृपा करेल श्री गुरुमूर्ती निशंकपणे. हे सत्य सत्य वदलो संतद्वारी सदा पडिलो. श्री गुरु बोलिले तेची बोलिलो वेडे वाकुडे हे. संतद्वारीचा मी कुत्रा भक्ती तुकडा मागुनी खरा. रक्षण करीत असे द्वारा संताची ये. स्वस्ती श्री संत लीलामृत परमहंस तुकाराम चरित्र मंदमुखी जीवन बोलत नवमोध्याय गोडहा. श्री सद्गुरु सहजानंद ब्रह्मानंद पूर्णानंद सच्चिदानंद नाथार्पणमस्तु. इति श्री तुकाराम चरित्र नवमोऽध्यायः समाप्त. ओम नमो भगवते तुकारामाय. सर्वसाक्षी वामनानंदाय नमः. श्री तुकाराम महाराज चरित्र समाप्त.